आणि काय करणार मग चौथ्या टमला त्या ठिकाणी पुन्हा त्यांना उमेदवारी दिली आमच्या शिवसेना पक्षामध्ये मूळ शिवसेनेचे अनेक मंडळी त्या ठिकाणी ये होते येण्यासारखी माणसं त्या भागामध्ये होती पण उद्धव साहेबांचा आदेश होता त्या ठिकाणी उदय सामंत निवडून दिलं परत चौथ्या वेळेला उद्धव साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली निवडणुकीला सामोरं गेलं त्यांना त्यावेळेला उद्धव साहेबांनी आपल्याला आठवत असेल उच्च तंत्र शिक्षणाचं मंत्रीपद दिलं आणि सिंधुदुर्गाचं पालकमंत्री पद दिलं ते ना होत तोपर्यंत पुन्हा उद्धव सामंत पाटील खंजीर खूप सून शिंदे गटामध्ये ते गेले शिंदे गटाकडनं ते उद्योग मंत्री झाले आणि त्या ठिकाणी आज आन मंत्री म्हणून पालकमंत्री म्हणून असून पुण्याचं वावरत नाही आणि एवढं झाल्यानंतर सुद्धा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये उदय सामंत मी सांगतो भारतीय जनता पक्षाचे कमळावरचे उमेदवार असतील हे तुम्हाला सांगतो या ठिकाणी हे कोणाचे होऊ शकत नाही ना शरद पवारांचे होऊ शकले ना ते उद्धव साहेबांचे होऊ शकले ना होऊ शकणार ते शिंदे साहेबांचे होऊ शकणार आहेत आज भाजपच्या वळचे निवेदन भाजप म्हणून ते राहतील परंतु या दोन चोवीस सालच्या निवडणुकीमध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये उदय सामंतांना आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मार्फत मधून पराभूत करतील आम्हाला विश्वास आहे आणि म्हणून त्यांनी माझ्यावरती या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही त्या ठिकाणी टीका करणं धडप स्वतःसाठी धडपणाळ कार्य करता आता माझं जनतेला तुमच्या माध्यमातून विचाराना आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका